बोल जोरात.
Ganpatibappa मंगल मूर्ती <laughs> उंदीर मामा की.
उंदीर मामा.
<laughs> फुल पैसा काढलेला आहे, पत्ता खेळलेला. कशाला रे एवढं पत्ता खेळलेला?
गणपतीना पैसा बघ.
रास पैसा आहे म्हणून ना. पैसा पैसा चित्र बारा आले गाई सगळे.
तिथंच मला कुठं वाटून चालतो. घरी येऊ का गौरी?
जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, गणपतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता जाणार आपण दर्शनाला, बाप्पांच्या दर्शनाला जाणार. तर आपली सगळी फॅमिली असणार आहे आणि आता निघणार. इकडं फादर रेडी झालेला आहे आमचा आणि इकडं तयारी चालू आहे. <laughs> ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया, दर्शन घेऊया पटापट आणि तुम्ही बघत राहा.
तो जा मागच्या झाला पाणी सध्या दिला.
हार नारळ केली सगळी रेडी ठेवली आहे. आता मस्तपैकी निघू, फोटो बिटो काढू पाहिले. यो पण तयार झाले रामागडी. चला तर गाई चला, सगळी निघलेली आहे मस्त दर्शनाला.
आई परत झाली.
ठीक, चला इकडे किलबिल पाकड आलेले आहेत सगळी दर्शनाला. या माऊ संजीत आल्या आम्ही बाप्पा करायला.
ऐकर ऐकर.
चला दर्शन घ्या मस्त.
बस बाया, काय बसा. चालले चालले. टाके झाली. खाली आता. खाली. थांबा, थांबा, दोन मिनिटं. खाली. अरे, अरे, खाली बसा, इथं बसा. ओय, काय आहे? काय आहे? हा, आम्ही नेऊ बाप्पाला आता. ने.
आम आमचा बाप्पा आहे हो, आमचा बाप्पा आहे, आमचा बाप्पा आहे, आमचा बाप्पा आहे.
आमचा बाप्पा आहे. तुम्ही मोदक दिला का बाप्पाला? मोदक दिला का? नाही दिला ना?
नेऊ का बाप्पाला? बाप्पाला नेऊ का? नेऊ का बाप्पाला? आमचा बाप्पा आहे. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
Ganpati Bappa Morya.
मग
बोल जोरात.
Ganpatibappa मंगल मूर्ती <laughs> उंदीर मामा की.
उंदीर मामा.
<laughs>
चल ना पाया पडणं, चल ना पटकन.
चला आता आपण मस्तपैकी दर्शन करू. येते माऊ.
चल.
तर गाईज आपला एक टप्पा पार झालेला आहे. आता आपण आल्यावर दुसरीकडं पाया पाराला. आणि इकडं चेतू पत्ता घेतलं, पत्ता चालू आहे. किती पैसे? नकलीचे पैसे, नकली पैसे. नेपाळी पण आले इकडे,
नेपाली इकडे बघ.
दोघं पण आले म्हणजे काहीतरी ढावंडाला आहात. आता बघू काय आहे प्रोग्राम.
कल्याण कल्याणला जाते कल्याणला.
अजून एक जण येतो वाटतं पेर आला ना, बघू न मग आला नाही नाही न मग निघू कुठेतरी मोकाटाला.
हो आला.
जाय. फोटो काढला तू.
देवाला जवळ ना, देवाला जवळ दहा मिनिटं झाले.
तर गाईज आता आम्ही आलोय अजय कदमच्या कडे आणि इकडे बघू शकता तुम्ही कामगिरी त्यांची बघू शकता. <laughs> नाही हो गब्बर ही ही लय सोय, लय सोय आहे ही, जाऊन देत नाही घरी, लय सोय केले
घ्या ना, घ्या ना.
नाही. इकडे मोदक मोदक बिदक सगळ्या बाबांना लय सोय केले, जाऊन देत नाही. जेवल्याशिवाय जाऊ नका बोललं, पण आम्हाला जायला लागेल.
कोण आहे?
गाई जाता आम्ही आले बेऱ्यावर सगळी मस्तपैकी. आमच्या काकाच्या इकडे Ganpati तिकडे आलेले आहे आता मस्त. नाही बघा पाहुणे आले, मन्नू टन्नू. चला आता आरती करू, मग दर्शन घेऊ. पाहुणे आले का बघू. दादा पण रेडी झाले, पारक्याशी आले खास करून. नाही हो बघा आमचा गोळू मोळू. <laughs> आमचा बाप्पा बघू शकता तुम्ही, दगडूशेठ हलवाई.
नातू पाया पडतो, नातू आले पाया पडला, सगळ्यांच्या पाया पड, गोलमोल पाया पडा सगळ्यांच्या झाला. तर गाई आता यावी काय तरी ढवंडाला आणली. कुठे जायचं रे?
कल्याण येते का तू?
कल्याण
येते का? बस सिस्टीम
थांबा.
थांब ना.
गाई आता काहीतरी ढवंडाला होती, कल्याणला चालल्या बोलले हो.
कल्याण
कल्याण बोलला ना काय यांना प्यार आलाय, कारण जेवण जेवण नसताना पण कल्याण पाहिजे.
कल्याण
तर चला भेटू तिकडे डायरेक्ट. तर गाई आता आलो नाही आम्ही केट सुदमारी, चप्पल घ्यायची आपल्या भावाला, फुल स्टॉक आहे इथं केट सुदमारी. आणि आता भाऊ कंची घेते चप्पल येऊ. आता दहा चप्पल घालून बघल पण एक पसंत येणार. <laughs> केली आहे पसंत?
तिच्या पण आठ नंबर आहे इथं.
तुला काय घ्यायचं रे
ते बरे आहे रुपया रुपया ए हे बरे आहे.
चप्पल? कोणला? आजसला कंची ती नको ना, ही अशी घे, अशी झकपक घे, काहीतरी नवीन कर,
असं हा यो का यो आठ नंबरचा कोण आहे? सात नंबर आहे का?
काहीतरी झकपक कर ना.
नाही कसं पाय कात्री होत.
कात्री
नाही, नाम बरोबर आहे.
<laughs> त्याला बरं होतं ना, याची कात्री <laughs> याची कात्री लावून कंचा कलर घेत
यो कलर मग बघ ना,
तुला? कंचा पटले बा?
कॅम्पस आहे ना, मी काय आपण कधी घेतलेलं मॅचिंगच्या टायमाला घेतलेलं ना.
आपल्या दोन गेले त्याच्यावाल्या.
स्पायडरमॅन घेतला.
<laughs> आता हे <laughs> सुपरमॅन नको त्याला.
स्पायडरमॅन स्पायडरमॅन आहे,
<laughs> कोण आहे हो?
स्पायडरमॅन.
<laughs> दुसरी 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 झकपक घे, झकपक.
हे दुसरा पाय यातला, दुसरा पायातला दाखव. माझ्या या पाया पोलिओ आहे.
पोलिओ झाली याला,
कलर एवढं झालं का? कलर एवढं झालं.
पॅरागॉन ते दाखव ना, काय नाही का
हे बघ, या पायाला मला या पायाला भुजी होती, या पायाला गज होते म्हणजे मग
याला पॅरागॉन पाहिजे. गाईज कलर बघा, तुम्हाला आवडले का? यांनी डन केलेला आहे कलर, मस्त चप्पल आहे. जरा करा पॅक. मग काय आता पॅक करायची का?
कर ना आता.
कर मग पॅक, चल.
तर तू घेते कधी? उद्या.
सांगले त्याला.
शेठ हो शेठ, किती? तीनशे देऊ का? <laughs> सहाशे. आपल्या ठिकाणी नाही का? आपल्या रेग्युलर कस्टमरला काय मजा आहे का? हा
स्कॅनर कुठे? स्कॅनर
चला इकडे ढोलवाले पण आले. चला आता चप्पल वगैरे घेतलेले आहे ना, आता आपण जाणार आहे कुठं रे? फरसान गेला आता, फरसान गेलाय. यांच्या ते Ganpati बाप्पा आहेत पाच दिवसाचे.
नाही, चिप्स चिप्स वगैरे घेतलेले आम्ही वेफर. आणि आमचं साहेब इकडे गेले कपडे बघायला. झालं रे कपडे बघून? घेतला नाही?
घेता ना दादा माझ्या.
घेत तुला आता जागा आले काय सीझन गेले हो.
एक आले पसंत.
याला पसंत काही येणार नाही टी शर्ट, ह्याच्या मागं लागून होणार नाही आपल्याला.
म्हणजे असा असा बोलून बोलून दोन हजारची खरेदी करतो तिकडे
तर
बघू हे बघू तो कलर बघू.
याच्या मागं लागून होणार नाही. ओके, घालून बघ, घालून बघ ना.
तिकडे कर ना कॅमेरा तुझा.
येऊ का?
घरी येऊ का गौरी?
गाईज, कल्याण सगळं कल्याण फिरलो, कोणत्याच एटीएम ला पैसे नाही. आता आले आपण युनियन बँकेत पैसे काढायला. आत कर पैसे. हा आई फुल पैसा काढलेला आहे, पत्ता खेळलेला.
पैसा पैसा Ganpati ना पैसा बघ.
कशाला रे एवढं पत्ता खेळलेला? रास पैसा आहे ना, पैसा पैसा चित्र बारा आले.
तिथंच मला कुठं वाटून चालतो.
गाई सगळे एटीएम मध्ये फिरलो पण पैसे आम्हाला कुठं भेटलं नाही.
भेटलं नाही येऊ घे
पण लास्टला पाया पण तिथे युनियन बँके पाय, युनियन बँकेत पाय मस्त Ganpati.
Ganpati.
तू फुल जिका का? फुल जिंकले पाय पैसे.
ठेवू का नेल वचकून कोण
नाही नाही, वाचकून काय घेतली का हो ना आपण. हे बघ कसा अख्खा मार्केट आणले उचलून.
उठला ना बाजार.
उठ उठवतो ना बोलते घेतली ना.
मी काय चालू का
हे बघा पैशाची कॅल्सी चालू आली. आता कैची मार,
कैची मारायला लागला काय? कैची ठेव ना.
हा? कैची मारून नीट मार.
पहिले त्याचं काढून घेतलं त्यांनी. आता तुम्हाला घ्या किती किलो तुला घेऊ.
आता मोज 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 लागो अजून मोज मोज ना, मोज मोज.
तुला बारा दिले ना?
तू ठेवणार आहे का? मला बोलायचं आहे काय तू?
तो खातो महाराज.
ज्या आईला घ्या. चला पटापट, चला पटापट चला
ठेव ना, काम आहे. चला आणि वाले इथे घ्यायला येत.
मला पाच हजार का?
चला, टाइम झालेला आहे आता.
पाच हजार.
आता निघू घरी जायला मस्त पैकी.